दिवाळी फराळामधलं चकली ही सगळ्यांचीच आवडीची. तुम्ही पाहू शकता चकल्या किती छान काटेदार आणि खुसखुशीत झाली आहे. आपण यामध्ये एक सिक्रेट साहित्य वापरणार आहोत, ज्यामुळे चकली खुसखुशीत आणि कुरकुरीत होईल. भरपूर माझ्या मैत्रिणींना चकली जमत नाही. बऱ्याचदा काय होते, चकली तेलात टाकताच विरघळते किंवा खूप जास्त तेलकट होते किंवा नरम पडते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परफेक्ट अशी भाजणी कशी करायची आणि त्यापासून कुरकुरीत चकली कशी बनवायची ते सविस्तर सांगणार आहे. तुम्ही याप्रमाणे चकली बनवली ना, अजिबात फसणार नाही. परफेक्ट अशी कुरकुरीत चकली तयार होईल. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की चकली किती कुरकुरीत झाली आहे. पुढे भरपूर असे टिप्स दिलेली आहेत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास एक लाईक करा. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम आपण चकली भाजणी पाहूया. इथे प्रमाणाकरिता घरातील कोणताही भांडं घ्यायचं आहे. मी ही वाटी घेतली आहे आणि याच एका वाटीनी सगळं साहित्य आपण मोजून घेणार आहोत. तर इथे रेशनचे तांदूळ घेतले आहेत आणि 3 हे 4 आणि ही 5, 5 वाटी मी इथे रेशनचे तांदूळ घेतले आहेत. वाटी तांदळासाठी इथे मी ही 1 वाटी, ही 2 वाटी आणि ही 3 वाटी, 3 वाटी चण्याची डाळ घेतली आहे. 3 वाटी चणा डाळ आहे तर त्याचे निम्मे म्हणजे 1.5 वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. आणि 1.5 वाटी मुगाची डाळ आहे तर पाऊण वाटी मी इथे उडीद डाळ घेतली आहे. 1 वाटी धना, 1 वाटी पोहा, पाऊण वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी जिरा आणि अर्धी वाटी साबुदाणा. हे एवढी भाजणीसाठी आपण साहित्य घेतले आहेत. आणि हे साहित्य आता आपण कढईमध्ये एक एक साहित्य घालून भाजून घेऊया. तर इथे गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये सर्वप्रथम तांदूळ भाजून घेऊया. हे तांदूळ मी निवडून आणि धुवून कडकडीत वाळवून घेतले आहेत. आपल्याला तांदूळ खूप वेळेपर्यंत किंवा रंग बदलेपर्यंत भाजायचे नाही. गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आहे आणि 4 ते 5 मिनिटं तांदूळ भाजून घ्यायचे. सगळ्या साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर इथे आपले तांदूळ भाजून झाले आहेत. मी ही तांदूळ एका दुसऱ्या डिशमध्ये काढते आणि याच कढईमध्ये आता पुढचे साहित्य भाजूया. याच कढईमध्ये चणा डाळ घालूया आणि चणा डाळ पण 4 ते 5 मिनिटं भाजून घेऊया. गॅस मध्यमच आहे, मध्यमच आचेवर भाजून घ्यायचं आहे. चणा डाळ पण भाजून झाली आहे, काढून घेऊया आणि याच कढईमध्ये मूग डाळ भाजूया.
जर तुम्हाला समजत नसेल की डाळ तांदूळ भाजले आहे की नाही तर एक दाणा चावून पाहायचा. दाणा दाताखाली कुडकुडीत लागला म्हणजे समजायचं साहित्य भाजले गेले आहेत. तर इथे मुगाची डाळ काढून मी बाजूला ठेवली आहे आणि त्याच कढईमध्ये उडीद डाळ पण भाजून घेतली आहे. ही डाळ पण बाजूला ठेवूया आणि याच कढईमध्ये पोहे घालूया. पोहे पण भाजून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता पोहे पण भाजले गेले आहेत. त्याच कढईमध्ये धने घालूया. धने भाजून घेऊया. धने पण मी 2 ते 3 मिनिटं भाजून घेतले आहेत. बाजूला काढूया आणि याच कढईमध्ये साबुदाणा घालूया. साबुदाणा पण 2 ते 3 मिनिटं भाजून घेतले आहेत. साबुदाणा काढून यामध्ये जिरा घातला आहे. तर इथे आपले सगळे साहित्य भाजून झाले आहेत आणि तुम्ही पाहू शकता मी एका परातीमध्ये सगळे साहित्य काढून ठेवले आहेत. हे सगळे भाजणीचे साहित्य सगळे मिक्स करूया आणि गार झाल्यावर हे बारीक असं दळून आणूया. डाळी आणि तांदूळच थोडा भाजायला 4 ते 5 मिनिटं लागतात, नाहीतर धने, पोहे, जिरा, साबुदाणा हे जरा लवकर भाजले जातात. तर हे भाजणी मी आता दळून घेऊन येते आणि नंतर आपण चकली बनवूया. तर इथे मी ही भाजणी दळून घेऊन आली आहे. तर तुम्ही पाहू शकता जास्त बारीक किंवा जास्त जाड न करता छान असं पीठ मी दळून घेऊन आली आहे. तुम्ही त्यांना गिरणीवाल्यांना सांगितलं की तांदळावर दळा आणि चकलीची भाजणी आहे तर ते व्यवस्थित दळून देतात. तर इथे गॅसवर एक मी कढाई ठेवली आहे आणि कढाईमध्ये हे 1.5 ग्लास पाणी घेतलं आहे. ग्लास छोटा आहे, तुम्ही पाहू शकता. तुमच्याकडे याच्यापेक्षा मोठा असेल तर एकच ग्लास पाणी घ्या. पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. तर मी इथे 1.5 छोटा चम्मच मीठ घातला आहे. हिंग घालूया.
पूरे पजल मिलाए, एक पीस है तो।
छोटा अर्धा चम्मच हळद घातली आहे. एक मोठा चम्मच लाल तिखट घातला आहे. यामध्ये आता तीळ घालूया. हा 1 चम्मच, हा दुसरा आणि हा तिसरा आणि 3 चम्मच मी इथे तीळ घातला आहे. तीळ थोडं जास्त घाला आणि 1 छोटा चम्मच मी इथे ओवा हातावर क्रश करून घालत आहे. आणि आता यामध्ये सिक्रेट साहित्य आपण जे घालणार आहोत ते आहे अमूल बटर. तर इथे 1 ग्लास पाण्यासाठी आपण 1 मोठा चम्मच बटर घालणार आहोत. यामुळे चकली छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. 1 ग्लास पाण्यासाठी 1 मोठा चम्मच हा असा भरून अमूल बटर घालायचा आहे.
छान उकळी आली की इथे मी आता गॅस बंद करत आहे. इथे मी गॅस बंद केला आहे आणि आता यामध्ये जेवढं भाजणी बसेल तेवढी भाजणी घालायची आहे. मी इथे तुम्हाला पिठाचं प्रमाण सांगितलेलं नाही, कारण कधी काय होते, तांदूळ जुना असला तर पाणी जास्त लागतो आणि तांदूळ नवा असला तर पाणी कमी लागतो. त्यामुळे या पद्धतीने या पाण्यामध्ये जेवढी भाजणी बसेल तेवढी भाजणी घालायची आहे. तर थोडं थोडं करून आपण पीठ मिक्स करूया आणि जसं जसं पीठ लागते तसं तसं यामध्ये पीठ घालूया. पीठ कोरडा पण नको राहायला आणि जास्त पातळ पण नको. तर तुम्ही पाहू शकता, तर पहा पीठ पांढरा पीठ दिसायला नको. एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ गरम आहे, थोडं गार झाल्यावर आपण हे पीठ परातीमध्ये काढून मळून घेऊया. तर 2 मिनिटांनंतर मी इथे पीठ मळण्यासाठी परात घेतली आहे आणि हे पीठ काढून घेऊया. अजून तो पीठ गरमच आहे. गरज वाटल्यास हात थोडं ओलं करायचं आहे आणि पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर मी ते थोडंसं हाताला पाणी लावून घेते आणि छान असा गोळा तयार करून घेते. तर इथे पीठ आपलं मळून झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता यामधून सोऱ्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ काढून घेऊया
आणि एक छोटा लांब रोल करून घ्यायचा आहे. हे इथे मी चकलीचं सोऱ्या घेतला आहे, यामध्ये हे पीठ घालूया. पीठ दाबून असं भरून घ्यायचं आहे. इथे एक छोटी मी डिश घेतली आहे, म्हणजे आपल्या चकल्या सगळ्या एकसारख्या होतील. तर पहा या पद्धतीने आपण यावर अशा चकल्या पाडून घेऊया, म्हणजे सगळ्या चकल्या एकसारख्या होतील, लहान मोठ्या होणार नाहीत. तर पाहू शकता चकलीचे दोन्ही साईड पॅक करून घेऊ आणि याच पद्धतीने आपण सगळ्या चकल्या पाडून घेऊ.
तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपण एका डिशवर चकल्या पाडल्यानं तर छान एका मापात चकल्या तयार होतात, लहान मोठे होत नाहीत आणि दिसायला पण सुंदर दिसतात.
मधला काठ आणि शेवटचा काठ व्यवस्थित पॅक करून घ्या.
तर पहा, या पद्धतीने आपण चकल्या पाडून घेतल्या आहेत आणि आता या चकल्या तळून घेऊया. तर इथे गॅसवर मी तेल तापत ठेवलं आहे. यामध्ये छोटासा तुकडा टाकून बघूया तेल तापलं आहे की नाही. तेल तापलं आहे. आता यामध्ये आपण चकल्या घालूयात.
आच मध्यमच आहे, मध्यमच आचेवर आपण चकल्या तळणार आहोत आणि चकल्या टाकल्यावर आच कमी अधिक करू नका. गॅसची आच कमी अधिक केल्यावर चकल्या नरम पडू शकतात किंवा मग करपू शकतात, रंग बदलू शकतो. त्यामुळे एकाच आचेवर आपल्याला चकल्या तळायच्या आहेत.
तेलामध्ये जेव्हा आपण चकल्या टाकतो तेव्हा चकल्या जरा नरम होऊन जातात, त्यामुळे लगेच पलटवायची घाई करायची नाही. चकली थोडी कडक झाली त्यानंतर पलटवायची आहे.
एका साईडने तळून झाले, आता दुसऱ्या बाजूनी पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनी पण छान अशी तळून घेऊया.
तेलातले बुडबुडे कमी झाले म्हणजे आपली चकली तळल्या गेली आहे. आता तुम्ही पाहू शकतात बघा, तेलातले बुडबुडे कमी झाले म्हणजे आपली चकली चांगली तळल्या गेली आहे. आता या चकल्या काढून घेऊया.
खूप छोट्या छोट्या टिप्स असतात, ते जर आपण लक्षात ठेवल्यानं तर आपल्या चकली छान कुरकुरीत खुसखुशीत होतात आणि अजिबात फसत नाही. तेलातले बुडबुडे कमी झाले म्हणजे आपली चकली तळल्या गेली असं समजायचं. चकल्या काढून घेऊया.
तर तुम्ही पाहू शकता बघा, चकल्या किती छान सुंदर दिसत आहेत आणि किती काटेदार कुरकुरीत तयार आहेत. अजिबात तेलकट झालेली नाही.
आणि तुम्ही पाहू शकता चकल्यांचं अजिबात तुकडे पडले नाही किंवा तेलामध्ये सुटली नाही. चकली जवळून दाखवते, पहा, अजिबात तेलकट झालेली नाही. चकली तोडून पाहूया. पहा किती आतून पोकळ आणि कुरकुरीत तयार आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात येतच असेल की चकली किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झाली आहे. या पद्धतीने तुम्ही चकली करून पहा आणि कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. काही तुमचे प्रश्न असतील ते पण नक्की शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.